नागपूर आणि पुणे प्रवास आता अवघ्या 12 तासामध्ये होणार आहे. vande bharat एक्सप्रेसचा आज पंतप्रधानांच्या हस्ते शुभारंभ होतोय. विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातलं अंतर आणखी कमी होणार आहे. ही vande bharat express एक 881 किलोमीटर अंतर कापणार आहे. आपण पाहू शकतोय वंदे भारतच्या आतमधले हे शॉट्स आहेत. ह्याचा शुभारंभ होतोय आणि नागपूरमध्ये ती पोहोचणार आहे. केवळ 12 तासामध्ये नागपूर आणि पुणे हे अंतर ती कापणार आहे. लांब पल्ल्याची गाडी आहे, महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी लांब पल्ल्याची गाडी ही असणार आहे. आपण पाहू शकतोय की पुण्यापासून संध्याकाळी 6 वाजून 20 मिनिटांनी ही सुटणार आहे आणि पंतप्रधान आज तिचं उद्घाटन करतायत.
पूर्ण नाव?
आर्य स्वाती मुकेश डोंबडे.
कोणत्या शाळेत तुझं?
PM Shri केंद्रीय विद्यालय नागपूर.
थांब ना बेटा, थांब ना. तू आज पहिल्यांदा वंदे भारतमध्ये बसत आहे, कसं वाटत आहे तुला?
हो, मी पहिल्यांदा वंदे भारतमध्ये बसत आहे. मी खूप एक्सायटेड आहे.
काय काय भावना आहे तुझ्या आता, कसं काय?
मला खूप चांगलं वाटत आहे की मला हे अपॉर्च्युनिटी भेटली वंदे भारतमध्ये बसायची.
साध्या ट्रेनमधला प्रवास आणि आता वंदे भारतला प्रवास, काय काय वाटतं, कसं वाटतं?
साध्या ट्रेनमध्ये असं वेगळंच वाटते. vande bharat खूप अशी कम्फर्टेबल ट्रेन आहे.
कुठपर्यंत प्रवास करणार?
आम्ही बडनेरापर्यंत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.